नमस्कार, मी विनोद रापतवार, जिल्हा माहिती अधिकारी, नागपूर. मित्र हो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या आठवड्यामध्येच अतिशय मराठी प्रत्येक मनाला स्वाभिमान वाटावा अशी एक गोष्ट जी आहे मराठी साहित्यात दिली आहे. तर ती गोष्ट अशी की दिल्लीला आपलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. त्याच्यातला दुसरा एक अजून चांगला योगायोग असा आहे की याचा उद्घाटनासाठी पंतप्रधान आपले नरेंद्रजी मोदी त्या ठिकाणी आहेत. दिल्ली हे भारताची राजधानी आहे आणि एका अर्थानं सगळ्या भाषेची पण राजधानी आहे. या वर्षाला अजून एक चांगला योग जुळून जो आलेला आहे तो म्हणजे असा आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जाही आपल्याला भेटलेला आहे. प्रश्न असा आहे की भाषा जी आहे ती समृद्ध होत जाते, पिढ्याने पिढ्याच्या सगळ्या नोंदीतून पुढे प्रवाहित होत जाते. आजवरचा अखंड जो टप्पा जो आहे मराठी भाषेचा आपण सगळ्यांनी अभ्यासून घेतलेला आहे, समजून घेतलेला आहे. भाषेला प्रवाहित ठेवण्याचं महत्वाचं जे काही काम आहे ते साहित्यिक जे आहेत ते पूर्ण क्षमतेने आपल्या माध्यमातून आपल्या साहित्याच्या निर्मितीतून करतात. आता या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रविंद्र शोभणे आपण यांच्यासोबत इथे आहोत. त्यांचं एक व्यापक चिंतन जे आहे ते भाषेच्या अंगाने झालेलं आहे, समाजाच्याही अंगाने झालेलं आहे. हे चिंतन जे आहे हे चिंतन प्रवाहित करण्याचा त्यांनी आयुष्यभर प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. तर आपण सरांकडून जाणून घेऊयात की या दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने या संमेलनाकडे, आजच्या भोवतालाकडे, नवीन पिढीकडे कुठल्या नजरेतून ते साहित्यिक म्हणून बघतायत, नेमकं चिंतन आजच्या या काळाला, आजच्या या ठेप्याला कसं आहे त्यांचं, त्यांच्या नजरेतलं भविष्यातले काय वेध असतील, हे सगळं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. मी डॉक्टर रविंद्र शोभणे सरांना विनंती करतो की त्यांनी अगदी मुक्तपणे या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून जो संदेश आहे, जो युवा वर्गापर्यंत आपण देऊ इच्छित आहोत, तो त्यांनी द्यावा. डॉक्टर रविंद्र शोभणे.
नमस्कार, मी डॉक्टर रविंद्र शोभणे, 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा मी अध्यक्ष होतो म्हणजे अद्यापही आहे.
पुढचं जे 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला होत आहे, त्या साहित्य संमेलनामध्ये मी नियोजित अध्यक्ष डॉक्टर ताराबाई भवाळकर यांना सूत्र प्रदान करणार आहे आणि त्यानंतर माझ्या नावामागे माजी संमेलनाध्यक्ष असं एक बिरुद लागणार आहे. मराठी साहित्य विश्वामध्ये साहित्य संमेलनाची परंपरा ही अत्यंत उज्ज्वल अशी परंपरा आहे. आज हे साहित्य संमेलन 98व्या आकड्यापर्यंत आलेलं आहे. पुढील 2 वर्षांमध्ये हे साहित्य संमेलन 100 गाठणार आहे. एखादी परंपरा, एखादी घटना ही इतिहासाच्या आणि सामाजिक परिप्रेक्ष्याच्या प्रवाहामध्ये पूर्णतः विरघळून जाऊन ती 100 वर्ष सातत्यानं तशीच किंबहुना अधिक वर्धिष्णू होत जेव्हा पुढे जाते तेव्हा या घटनेला, या परंपरेला एक विशेष असं महत्त्व असतं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे नामाभिधान साहित्य संमेलनाला 1965 पासून मिळालं. त्याच्या आधी जवळजवळ 55-56 वर्षे मराठी साहित्य संमेलन किंवा महाराष्ट्र साहित्य संमेलन अशा प्रकारे त्याचा उल्लेख व्हायचा. त्याच्या आधी 1878 पासून ते साधारणतः 1909-10 पर्यंत ही जी साहित्य संमेलन होती, या साहित्य संमेलनांना ग्रंथकार सभा अशा प्रकारे संबोधिला जायचं किंवा उल्लेख केला जायचा. म्हणजे ग्रंथकार सभेपासून सुरू झालेली ही परंपरा आज अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनापर्यंत आलेली आहे. आणि 1978 पासून मधली काही वर्ष जर सोडली तर ही संमेलनं दरवर्षी अत्यंत उत्साहामध्ये भरवली जातात. या साहित्य संमेलनाच्या नियोजनामागे किंवा आयोजनामागे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ ही एक संस्था आहे आणि 1999 पासून या साहित्य संमेलनाला शासकीय अनुदान देण्याची एक अतिशय चांगली परंपरा सुरू झाली. 1999 साली जेव्हा मुंबईला हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित केलं होतं, त्यावेळेला त्या संमेलनाचे अध्यक्ष होते वसंत बापट आणि त्यावेळेला महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते ते मनोहरराव जोशी.
मनोहरराव जोशींनी या साहित्य संमेलनाला तेव्हा शासकीय अनुदान म्हणून 25 लाख रुपये देण्याचं सुरू केलं आणि त्यानंतर 25 लाखांपासून 50 लाखापर्यंत आणि 50 लाखांपासून तर मागील 2 वर्षांपासून हे अनुदान 2 कोटी रुपयांपर्यंत झालेलं आहे. म्हणजे या साहित्य संमेलनाला आता शासकीय केवळ अनुदानच नव्हे तर शासकीय पाठिंबा सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळत आहे. हे मराठी साहित्याचं एक अत्यंत महत्त्वाचं एक लक्षण आपल्याला सांगता येईल. आणि महाराष्ट्र शासन हे साहित्याकडे, हे साहित्य चळवळीकडे, साहित्य व्यवहाराकडे किती उदार दृष्टिकोनातून पाहतं ह्याची प्रचिती आपल्याला या घटनेतून येईल. यावर्षीचं एक अत्यंत महत्त्वाचं एक घटित म्हणजे 3 ऑक्टोबरला, मागच्या 3 ऑक्टोबरला, 3 ऑक्टोबर 2024ला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. 2013 पासून आपण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून मराठी भाषेच्या संदर्भातील सगळे पुरावे, सगळे कागदपत्र केंद्र सरकारला पुरवून त्यांच्याकडून हा पाठपुरावा आपण करून घेत होतो. पण मधल्या काळामध्ये हे घडलं नव्हतं. यावर्षी एक 2024ला आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि सबंध मराठी जनतेसाठी, मराठी माणसासाठी, मराठी अभिमानी अशा व्यक्तीसाठी आणि महाराष्ट्रीयन आणि बृहन महाराष्ट्रांमध्ये वावरणाऱ्या व्यक्तींच्यासाठी हे अत्यंत आनंदाचं असे घटित आहे. अभिजात भाषा म्हणजे काय? अभिजात याचा आपण सरळ सरळ अर्थ प्राचीन असा घेतो, पण प्राचीन असा अर्थ घेण्यापेक्षा श्रेष्ठ, ज्याला आपण इंग्रजीमध्ये अभिजातला पर्यायी शब्द क्लासिकल असा घेतो, तर ही जी क्लासिकल लँग्वेज ज्याला आपण म्हणू किंवा अभिजात भाषा म्हणू, ही अभिजात भाषा म्हणजे श्रेष्ठ अशी अभिजात भाषा. आणि आज भारतामध्ये जवळजवळ 24 भाषांपैकी 11 भाषा या अभिजात भाषा म्हणून भारत सरकारने त्यांना शिक्कामोर्तब केलेला आहे. या पार्श्वभूमीवर हे साहित्य संमेलन दिल्लीला होत आहे आणि दिल्लीला हे साहित्य संमेलन तालकटोरा या स्टेडियमवर होत आहे. तालकटोरा या शब्दाचा संदर्भ मराठी जनतेच्या, मराठी माणसाच्या आणि मराठी माणसाच्या इतिहासाशी एक अत्यंत जवळचा असा एक संबंध आहे. तो संबंध असा आहे की ज्या वेळेला पानिपतचं युद्ध मराठे हरलेत आणि ते तिथून दिल्लीला आले त्यावेळेला त्यांनी तिथे त्या तालकटोरा या परिसरामध्ये आश्रय घेतला होता. आणि तालकटोऱ्याचा अर्थ असा की थाली आणि कटोरा, थाली आणि कटोरा घेऊन ही माणसं आलीत आणि तिथे त्यांनी काही काळ मुक्काम केला. ह्यावरून त्या जागेला तालकटोरा असं एक नाव पडलं. तिथे हे संमेलन होत आहे आणि हे संमेलन दिल्लीमध्ये जवळजवळ 71 वर्षानंतर होत आहे. 1954 साली दिल्लीला हे साहित्य संमेलन झालं होतं आणि त्यावेळेला या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते प्रकांड पंडित म्हणून ज्यांची ख्याती होती ते तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी. आणि लक्ष्मणशास्त्री जोशींचा दबदबा हा एकूणच भारतीय साहित्यामध्ये, मराठी साहित्यामध्ये अत्यंत मोठा होता, अत्यंत आदरणीय असा होता. एक थोडासा संदर्भ असा देता येईल की यशवंतराव चव्हाण जे तत्कालीन मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर ते भारतीय राजकारणात आले, ते तर्कतीर्थांना आपले वैचारिक गुरु मानायचे आणि तर्कतीर्थांनी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1960 पासून जे एक वैचारिक नेतृत्व केलं, जे एक वाङ्मयीन नेतृत्व केलं, त्याला तोड नाही. तर्कतीर्थांच्या संदर्भातला एक मुद्दा तुम्हाला एक सांगू इच्छितो की 1954 साली तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी हे दिल्लीच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. 1955 सालपासून, त्या वर्षीपासून साहित्य अकादमीतर्फे साहित्य पुरस्कार हे भारतीय भाषांमधल्या श्रेष्ठ कलाकृतींना दिले जाऊ लागले आणि त्या वर्षीचा पहिला साहित्य अकादमीचा पुरस्कार तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या वैदिक परंपरेचा विकास या पुस्तकाला प्राप्त झाला होता. या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाकरता तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू आले होते आणि इतिहास आणखी असं सांगतो की त्यावेळेला राष्ट्रपती असलेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सबंध साहित्यिकांना आपल्या निवासस्थानी राष्ट्रपती भवनामध्ये चहापाण्याकरता बोलावलं होतं. हा जो राजकीय आणि वाङ्मयीन असा जो सेतुबंधाचा जो प्रवास त्यावेळेला सुरू झाला त्याची अतिशय चांगल्या अर्थानं पुनरावृत्ती आत्ता यावेळेला पुन्हा होते आहे. यावर्षीच्या दिल्ली येथे होणाऱ्या किंवा होऊ घातलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. म्हणजे इतिहासाची ही 71 वर्षानंतरची जी पुनरावृत्ती आहे ही अत्यंत अर्थवाही आणि अर्थपूर्ण अशी ही पुनरावृत्ती आहे आणि यातून साहित्य संमेलनाला एक आणखी वेगळं वलय प्राप्त होईल हे निश्चितच खरं आहे. त्याविषयी कुठलाही संदेह तुमच्या माझ्या मनात असू नये. साहित्य संमेलनाची परंपरा आणि साहित्य संमेलनं यासंबंधी माध्यमांमध्ये आणि जनमानसामध्ये एक संमिश्र अशा प्रतिक्रिया असतात. आपण साधारणतः माध्यमांमधून साहित्य संमेलनातील घटनांच्या संदर्भात जेव्हा ऐकतो वाचतो तेव्हा कधी कधी आपल्याला संभ्रमित करणाऱ्या या घटना असतात. एक आणखी ओरड साहित्य संमेलनासंदर्भात अशी असते किंवा आहे की या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होणारे जे मराठी जन असतात किंवा रसिक असतो त्यामध्ये तरुण मुलं सहसा नसतात. महाविद्यालयीन जीवन, महाविद्यालयीन काय म्हणता येईल की शिक्षण घेणारे किंवा शालेय शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत किंवा तरुण जो आहे हा तरुण या साहित्य संमेलनाकडे वळत नाही, अशा प्रकारचा जो एक प्रवाद काहीसा आहे तो मला असं वाटतं की चुकीचा आहे. होतं काय की आपण या तरुण मानसिकतेला काहीसा आकर्षित करून त्यांच्या हिताचे, त्यांच्या संबंधी त्यांच्या जगण्याशी नातं सांगणारे आणि त्यांच्या एकूणच मानसिकतेला नव्याने उभारी देणारे असे काही विषय ठेवले किंवा अशा काही जर गोष्टी त्यामध्ये आणल्यात तर मला असं वाटतं की निश्चितपणे हा तरुण वर्ग साहित्य संमेलनाकडे वळता होईल. आणि नाही म्हटलं तरी आज महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी समाजामध्ये मुंबई पुण्याच्या व्यतिरिक्त साहित्य विश्वामध्ये अत्यंत चांगलं काम करणारी आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं अनुभवाचं आविष्करण करणारी मंडळी ही नव्यानं उभी राहते आहे. म्हणजे आपण जर पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, गोव्यापर्यंतचा भाग घेता येईल किंवा इकडे चंद्रपूर असेल, झाडीपट्टी किंवा झाडीबोली ज्याला आपण म्हणतो, अशा सगळ्या प्रांतामध्ये जे नव्याने येणारे किंवा नव्या ऊर्जेने लिहिणारे जे लेखक आहेत ते लेखक सगळे तरुण आहेत. आणि साहित्य संमेलनाचा किंवा साहित्य विश्वाचा जर आपण विचार केला तर ते संबंध साहित्य विश्व आणि साहित्य संमेलन हे तरुणांनीच तारलेलं आहे, आपल्याला नाकारता येणार नाही. तर 1878 साली ज्या वेळेला ग्रंथकार सभा भरली त्या ग्रंथकार सभेचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि त्यावेळेला ते 40-45चे होते. त्याच्या पलीकडे ते काय म्हणता येईल की ज्येष्ठ नव्हतेच. आणि हे साहित्य संमेलन ज्यांनी भरवलं, ज्यांनी आयोजित केलं होतं, या साहित्य संमेलनाचे आयोजक होते ते लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, हे 50च्या आसपास होते. म्हणजे त्यावेळेला सुद्धा तरुणांनी सहभाग घेतला होता. आणि त्यानंतर मधल्या काळामध्ये या साहित्य संमेलनाची ही जी धुरा होती, ही धुरा या तरुणांनीच आपल्या खांद्यावर वाहिलेली. आणि आज सुद्धा जेव्हा आपण व्यासपीठाच्या पलीकडे जेव्हा पाहतो तेव्हा या साहित्य संमेलनाच्या आयोजनामध्ये तरुणांचा सहभाग आणि तरुणांचं आयोजनामधलं असलेलं श्रेय आपल्याला नाकारता येणार नाही. कारण की आपण जर उघड्या डोळ्याने जर बघितलं तर या संबंध संमेलनाच्या आयोजनामागे, व्यवस्थेमागे तरुणच झटतोय असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्यामुळे तरुण हे या साहित्य संमेलनापासून दूर जातात आहे. हा जो एक प्रवाद अकारण काही मंडळींनी जर पसरवला असेल तर त्याला हे उत्तर आपल्याला देता येईल. या साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे महाराष्ट्राबाहेर आलेलं आहे. अर्थात हे यावेळेलाच आलेलं असं नाही, याच्या आधी सुद्धा हैदराबाद असेल, ग्वाल्हेर असेल, इंदूर असेल, भोपाळ असेल, बडोदा असेल, या ठिकाणी या बृहन महाराष्ट्रामध्ये सुद्धा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित झाले आहेत. मराठी साहित्य संमेलनाचा विचार करताना हा विचार आपल्या मानसिकतेचा, मराठी माणसाचा आणि मराठी माणसाच्या एकूणच अभिमानाचा एक महत्त्वाचा भाग आहे. कारण की अशा प्रकारचं अतिशय मोठ्या प्रमाणातलं आयोजन आणि ते साहित्यविषयक आयोजन इतर कुठल्याही भाषेमध्ये होताना दिसत नाही. म्हणजे आता जयपूर लिट फेस्टिवल असेल किंवा तिकडे कलकत्त्यामध्ये होणारे काही कार्यक्रम ज्याला आपण साहित्याशी संबंधित असे म्हणून हे होतात, नाही असं नाही, किंवा कन्नडमध्ये कन्नड साहित्य महोत्सव भरला जातो, पण त्या सगळ्या महोत्सवांच्या तुलनेनं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा जो एक प्रभाव आहे तो प्रभाव अत्यंत ज्याला आपण काय म्हणू की सखोल आहे आणि विस्तृत आहे. जवळजवळ या साहित्य संमेलनामध्ये 3 ते 4 लाख मंडळी ही दरवर्षी सहभागी होतात आणि हा आकडा वाढतो आहेच. या साहित्य संमेलनाच्या आयोजनाकरता महाराष्ट्र शासनानं उदार हस्ते या आयोजकांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. साधारणतः 2 वर्षापूर्वीपासून महाराष्ट्र शासनानं या संमेलनाच्या आयोजनाकरता 2 कोटी रुपये अनुदान द्यायचं ठरवलं होतं आणि ते द्यायला लागले होते. पण दिल्लीसारख्या ठिकाणी होणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये हा खर्च वाढू शकतो म्हणून शासनानं उदार हस्ते सांगितलं की तुम्ही संमेलन आयोजित करा, जो काही अधिकचा खर्च असणार त्या संबंधीचा विचार आम्ही निश्चितपणे करू, तो कसा करायचा आम्ही बघू. आणि महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री, एक तरुण तडफदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर भाषामंत्री उदयजी सामंत, अजितदादा पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील, ही सगळी वाङ्मयप्रेमी मंडळी आणि ही सगळी वाङ्मयप्रेमी मंडळी सातत्यानं साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर साहित्यिकांच्या सोबत वावरताना दिसतात आहे. आणि त्या मंडळींनी या साहित्य संमेलनाला केवळ आर्थिकच नव्हे तर अनुषंगिक अशी सगळी ऊर्जा पुरवण्याचे अभय दिलेलं आहे. या साहित्य संमेलनाचं एक अत्यंत महत्त्वाचं लक्षण आपल्याला सांगता येईल. या साहित्य संमेलनामध्ये एक तरुणांची ऊर्जा जशी संमेलनाच्या आयोजनाच्या पाठीमागे आहे, तशीच मोठ्या प्रमाणामध्ये या तरुणांनी या साहित्य संमेलनामध्ये एक आपली नाळ जोडावी आणि ही नाळ जुळण्याकरता त्यांनी त्यामध्ये सहभागी होणंही महत्त्वाचं आहे. तर यामध्ये <clears throat> आयोजकांनी कुठल्या प्रकारचे परिसंवाद ठेवले, कुठल्या प्रकारचे कार्यक्रम ठेवले, हा भाग येतोच, तो नाकारता येत नाही. पण त्याही पलीकडे मला असं वाटतं की भाषेसंबंधी काही जे घडतं आहे हे काय आहे आणि हे जे घडतं हे आपल्या पुढच्या जगण्याच्या दृष्टीनं, आपल्या जगण्याच्या जीवनाच्या, आपल्या जीवनातील प्रश्नांच्या वाटा अधिक सुलभ करण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय मिळू शकतं ह्या संबंधीचा विचार तरुणांनी करावा. आणि हे फार मोठं संचित आहे. म्हणजे आपण एकीकडे असं म्हणतो की आजचा तरुण हा मराठी साहित्यापासून दुरावला आहे, मराठी संस्कृतीपासून दुरावला आहे, मराठी मातीपासून दुरावला आहे. पण होतं काय की हे आरोप काही प्रमाणात खरे असते तरीही आपण डोळसपणे आपल्या पाठीमागे पाहणं गरजेचं आहे. आपल्या घरात, आपल्या अवतीभोवती, आपल्या घराशेजारी ज्या गोष्टी घडतात, एखादं देऊळ असतं, त्या देवळामध्ये कीर्तन चालतं, शाळा असते, त्या शाळांमध्ये मोठ्याने कवितांचं पठण चालतं, एखादं छान <clears throat> वाचनालय असतं, तिथे पुस्तकांची देवाणघेवाण केली असते किंवा करत असतात. या संबंध याच्यामध्ये हा जो ज्याला आपण म्हणू की केवळ मी आधुनिक झालो आणि केवळ आधुनिक अशा सगळ्या गोष्टींपाशीच मी थांबायला पाहिजे किंवा तेच माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, हा जो एक समज जो त्याचा आहे तो समज अतिशय चुकीचा समज आहे. आणि ह्याला कुठेतरी या मुलांच्या किंवा या विद्यार्थ्यांच्या किंवा तरुणांच्या आईवडिलांनी, त्यांच्या शिक्षकांनी एक त्यांच्या डोळ्यात अंजन घालणं गरजेचं आहे. आणि हे अंजन घालण्याकरता जर आपण चुकत असू, कमी पडत असू, तर हा विचार पुन्हा पालकांनी, शिक्षकांनी, त्यांच्या मार्गदर्शकांनी करणं अतिशय गरजेचं आहे. कारण की जगातील कुठलीही क्रांती, कुठलीही गोष्ट, कुठलीही घटना ही तरुणाईशिवाय होतच नाही. आणि तरुण हा ज्या ज्या ठिकाणी अत्यंत समर्थपणे उभा राहिलेला आहे तिथे तिथे त्या त्या गोष्टीमध्ये आपल्याला यश आलेलं आहे, हा जगाचा इतिहास सांगतो आहे. मग ती क्रांती असेल, प्रतिक्रांती असेल, ती उत्क्रांती असेल, ते युद्ध असेल, ते सामाजिक ज्याला आपण काय म्हणू की सुधारणा असतील किंवा सामाजिक अंगानं होणारं काही आंदोलन असेल, ह्या सगळ्या सगळ्या बाबतीमध्ये तरुण हा पुढे आहे. आणि आपण तरुणांची एनर्जी किंवा तरुणांची ऊर्जा ही कमी उल्लेखून चालणार नाही किंवा तिचा काय म्हणतात अपलाप करूनही चालणार नाही, कारण की ही ऊर्जा त्यांच्यामध्ये फक्त ती ऊर्जा सांभाळणं, त्या ऊर्जेला अधिक ऊर्जितावस्था कशी येईल, त्याला वृद्धिंगत कसं करता येईल ह्याचा विचार करणं आणि त्या पद्धतीनं आपण या तरुणांना या साहित्य संमेलनाशी, या साहित्य संमेलन संस्कृतीशी जोडून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मागच्या वर्षी मी माझ्या अध्यक्ष भाषणामध्ये तरुणांच्या ऊर्जेसंबंधित बोललो होतो आणि तरुणांच्या या ऊर्जेला अधिक सकारात्मक वळण कसं देता येईल ह्याचा विचार आपण सुद्धा करणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. तरुणांना किंवा आपल्याला सुद्धा एक असा प्रश्न पडतो, <clears throat> नेमकं साहित्य म्हणजे काय, साहित्यात काय असतं, साहित्य किंवा वाङ्मय म्हणजे कशा करता असतं? साहित्य किंवा वाङ्मय हे तुमच्या जगण्याचंच एक प्रतिबिंब असतं. आपण जे जगतो त्याचं सकारात्मक प्रतिबिंब हे साहित्यातून उमटत असतं. साहित्यामधून कधीही नकारात्मक प्रतिबिंब उमटत नाही, कारण की साहित्य हे जगण्याला ऊर्जा देतं आणि आपल्या दैनंदिन जीवनातले जे अनुभव असतात, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या वाट्याला आलेल्या आशा निराशा असतात, आपल्या जगण्याच्या प्रश्नांचा एक मोठा गुंता असतो, तो सगळा हा साहित्यिक आपल्या लेखणीतून मांडत असतो. म्हणजे साहित्यिक हा खऱ्या अर्थानं तुमच्या एकूणच मनोभूमीचं प्रतिनिधित्व करीत असतो. आणि आपण जर एकूणच मराठी साहित्याचा किंवा जगातील साहित्याचा किंवा जागतिक आणि भारतीय साहित्याचा विचार जर केला तर त्या साहित्यामध्ये येणारा जो विचार आहे आणि येणारं जे जीवनदर्शन आहे ते सगळं जीवनदर्शन तरुणाईच्या पाशी जुळलं गेलेलं आहे किंवा तरुणाईशी जुळलं गेलेलं आहे. उदाहरणार्थ साने गुरुजींचं श्यामची आई हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक खरं म्हणजे आपल्या जगण्याच्या एकूणच पावित्र्याच्या वाटा अधिकाधिक रुंदावणारं, अधिकाधिक त्या उन्नत करणारं असं पुस्तक आहे. किंवा बालसाहित्यासारखा एक प्रकार असतो जिथे तुम्हाला बालविश्वाचा, बालमानसिकतेचा एक विचार करावा लागतो. त्यामुळं साहित्य हे तुमच्या जगण्याचा श्वास होणं गरजेचं आहे. आपण जेव्हा साहित्य वाचतो, साहित्याचा अनुभव घेतो, त्या अनुभवातून आपल्याला असं दिसतं, जाणवतं की साहित्य हे आपल्याच आतलं जे काय असतं ते व्यक्त होतं त्या पद्धतीनं, ते आपल्यालाच बोलायला लावतं. आणि हे जे अभिव्यक्त होणं आहे, हे अभिव्यक्त होणं अत्यंत प्रभावीपणे साहित्यातून होतं. इतर कलांपेक्षा साहित्य ही कला जी आहे ही कला जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ कला मानली गेली आहे. त्या याच करता मानली गेलेली आहे की ती दृकश्राव्य आहेच आहे, त्याशिवाय त्या कलेला एक आणखी वेगळी मिती मिळते आणि त्या वेगळ्या परिमितीतून, वेगळ्या मितीमधून तुम्हाला साहित्यातून एक जगण्याचं एक बळ, चिंतनातून एक जीवनाच्या वाटा प्रकाशमान होण्याचं बळ आणि नव्या दिशा धुंडाळण्याचं बळ हे साहित्य देत असतं. त्यामुळं साहित्य म्हणजे आपल्या जगण्यापासून तुटलेला हा घटक आहे किंवा साहित्याचं आणि आपलं काहीही देणं घेणं नाही अशा प्रकारच्या काही गैरसमजुती आपल्या मनामध्ये काहीतरी असतात, त्या गैरसमजुतींना आपण फाटा द्यायचा आणि साहित्याशी एक निरामय अशा मनानं सामोरं गेलं तर निश्चितपणे साहित्याचं आणि मानवी जगण्याचं नातं काय आहे, अनुबंध काय आहे ह्याचा एक आपल्याला अंदाज येतो आणि त्या पद्धतीनं आपण आपलेच अनुभव या शब्दांमध्ये अंकित करून किंवा शब्दांमध्ये बंदिस्त करून ते मांडण्याचा सुद्धा एक प्रयत्न करू शकतो. साहित्यिक हा काही वर आकाशातून आलेला नसतो, तो तुमच्या आमच्यासारखाच असतो. फक्त तो चार पुस्तकं वाचतो आणि चार पुस्तकं वाचून आपल्याला आलेल्या अनुभवाचं एक वेगळ्या पातळीचं आविष्करण करत असतो. हे तुम्ही सुद्धा करू शकता, आम्ही सुद्धा करू शकतो. त्यामुळं प्रतिभा ही जर 5% असेल तर परिश्रम 95% असतात. तुम्हाला जे भावलं आहे ते भावलेलं तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं सांगणं, चांगल्या प्रकारे सांगणं आणि हे सांगताना त्यातून एक जीवनाविषयीचा एक ऊर्जित असा स्वर व्यक्त करणं, एक उन्नयन असं आपल्या जगण्याचं करणं हे आपल्या या अभिव्यक्तीचं एक माध्यम ठरू शकतं, ते असायला हवं. आणि हेच खरं साहित्य आहे. आणि जगाच्या पाठीवरील प्राचीन काळापासून आजपर्यंत आलेलं जे साहित्य आहे त्या साहित्याचा स्वभाव धर्म हाच आहे हे आपल्याला सांगता येईल. मित्र हो, हे 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला येत्या 21, 22 आणि 23 फेब्रुवारीला आयोजित होत आहे. आणि या साहित्य संमेलनामध्ये मराठी माणूस हा अधिक ज्याला आपण काय म्हणू की उत्सुकतेनं सहभागी होऊ पाहतोय, होतो आहे. कारण की दिल्लीसारख्या देशाच्या राजधानीसारख्या ठिकाणी हे साहित्य संमेलन होत आहे, त्यामुळे ते अपूर्व आहेच, ते कौतुकाचंही आहे, ते अभिमानाचंही आहे. आणि या साहित्य संमेलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं.
असं मी विद्यमान संमेलनाध्यक्ष म्हणून आपल्याला एक आवाहन करतो. आपण सगळेच या साहित्य संमेलनासाठी दिल्लीच्या तालकटोरा या भूमीवर यावं आणि तिन्ही दिवस या साहित्य संमेलनाचा आस्वाद घ्यावा. या साहित्य संमेलनामध्ये एक रसिक म्हणून, सहभागी म्हणून सहभागी व्हावं आणि मराठीचा हा जो ध्वज आहे हा ध्वज असाच केवळ भारतातच नव्हे तर जगाच्या पाठीसुद्धा पुढे असा फडकत राहू, अशा पद्धतीनं आपण त्या साहित्य संमेलनाकडे बघावं अशा मी सदिच्छा देतो आणि पुनश्च तुम्हाला आवाहन करतो की आपण सगळी मंडळी ही दिल्लीच्या साहित्य संमेलनाकरता यावी आणि हे संमेलन अधिकाधिक कसं यशस्वी होईल यासाठी प्रयत्न करावे. नमस्कार, धन्यवाद.
मराठी साहित्य संमेलनाविषयीची माहिती डॉक्टर रविंद्र शोभणे यांनी दिलेली आहे. मित्र हो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की प्रत्येकाला दिवा लावता येत नाही. रमाबाई रानडेंचं हे उद्धृत केलेलं विधान आहे की प्रत्येकाला दिवा लावता येत नाही, पण प्रत्येक मात्र हा दिवा जो आहे ज्ञानाचा पुढे सरकू मात्र 100% शकतो. मला वाटतं संमेलनाध्यक्ष डॉक्टर रविंद्र शोभणे यांनी जी काही सगळी विचार या ठिकाणी दिलेले आहेत ते एका दिव्यासारखे आहेत. आपण ते नव्या पिढीपर्यंत तेवढ्या सक्षमतेने वाहत करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.